Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. बऱ्याच दिवसांनी मोठा ब्लॉग शूट केलेला होता, कारण आता मुंबईला रिटर्न यायचं होतं. मग म्हटलं तिथं जाऊन आपलं रुटीन जे आहे ते सुरू करावंच लागणार आहे. सो इथूनच आपण त्या कामाला सुरुवात करूया, म्हणून मग मी ना ब्लॉग बनवायला घेतलेला होता. सकाळीच कृष्णाची मस्ती चाललेली होती आणि बऱ्याचदा मी त्याला खाली पार्किंगला घेऊन जायची खेळायला, कारण घरात सर्वांनाच परेशान करायचा. मग थोडंसं माझंही वॉकिंग वगैरे होऊन जायचं आणि तोही खेळायचा. त्यानंतर मी हळूहळू बॅग पॅकिंग करायला घेतलेलीच होती. तर मग मम्मीचं असतं की हे घेऊन जा, ते घेऊन जा, आणि बराच सामान मम्मीने पॅकिंग करून दिला होता. आणि नंतर मी माझी शॉपिंगही होती भरपूर, कारण मार्केटलाही गेली होती. त्यानंतर डी आय वायला जायचं होतं मला, कारण दोन तीन गोष्टी होत्या तिथल्या ज्या मला हव्या होत्या आणि त्या घेण्यासाठी मी तिथे गेलेली. पण त्या दोन तीन गोष्टी घेण्यामागे अजून मी बरंच काय काय घेऊन आली आणि डी आय वायची पण खूप सारी शॉपिंग झाली. सो बरीच शॉपिंग आहे, तुमच्यासोबत शेअर करेलच मी की मी काय काय आणलं आहे. जे महत्त्वाचं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्यानंतर ना डी आय वायची शॉपिंग वगैरे झाली आणि मग बॅग पॅकिंग वगैरे करून हा फायनली दिवस होता आमचा निघण्याचा. सो म्हटलं चला आता मम्मीच्या हाताची मस्त चहा पिऊया. सो चहा वगैरे घेतली आणि मग मी जे काही बारीक होतं गोष्टी बॅगेत ठेवण्याच्या त्या सर्व पॅकिंग करून घेतल्या, जसं चार्जर, मोबाईल वगैरे. त्यानंतर माझी गाडी जी आहे ती लिटरली तीन तास लेट होती आणि मग तीन तासांनी आम्ही जायला निघालो. एवढे दिवस माहेरी कसे गेले ना ते काही कळलंच नाही आणि तुमच्यासोबतही मी काही शेअर केलंच नाही, कारण ह्यावेळेस फुल टू टार्गेट होता की फक्त आराम करायचा आहे आणि मी बाहेर काही कुठे गेलीही नाही. फक्त जेवायचं, मस्त बिग बॉस लावायचा आणि आराम करायचा, बिग बॉस थोडा वेळ बघायचा, परत झोपायचं, हे अशा प्रकारचं रुटीन माझं तिथे होतं. आणि त्यामुळे मग ना काही शूटिंग वगैरे काहीच केलं नाही. त्यानंतर काही एक्स्ट्राची कामं वगैरे असतील ती पण काही केली नाही. असं जे तुमच्यासोबत शेअर करण्यासारखं होतं ते काही केलंच नाही. आणि डेली रुटीन जे आहे ते मी इथे तर तुमच्यासोबत शेअर करतच असते. सो तिथे काय करायचं म्हणून मग म्हटलं थोडा आरामच देऊया. जेवढे मिनी व्लॉग होते तेवढे तुमच्यासोबत शेअर केले आणि आता बाकीचे जे आहे ते मुंबईचे व्लॉग येतील. आज जो होता तो शेवटचा मिनी व्लॉग होता गावाचा आणि आता सर्व जे आहे ते इथले व्लॉग येतील तुम्हाला. त्यानंतर फायनली आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि आम्ही मुंबईला रिटर्न आलो. सो घरी आल्यावर ना एवढं काही पसारा न होता, जसा नेहमी असतो ना की एकदम धूर झालेली वगैरे, हे असं काही नव्हतं. पण जे असतं ना की आपल्याला काहीतरी वेगळं आपण आपल्या पद्धतीने ठेवत असतो घरामध्ये आणि ते इकडं तिकडं झालेलं असतं. सो तशी गोष्ट झालेली होती आणि आता ते क्लिनिंग करावं लागणार होतं सर्व. पण सर्वात आधी म्हटलं ही बॅग सेट करून घेऊया. तर ह्या बॅगेमध्ये एक साईड जी दिसते ती पूर्ण खाली झालेली आहे, कारण त्यामध्ये सर्व वस्तू होत्या आणि त्या मनीषला दाखवल्या वगैरे. सो त्यामुळे ती बॅग पूर्ण खाली झाली. पण हे कपडे जे होते त्यांचं काही रुटीन लागत नव्हती. सो त्यामध्ये काही कपडे आमचे धुण्याचे होते आणि काही कपडे जे होते नवे वगैरे होते त्यांना व्यवस्थित ठेवून द्यायचे होते. सो ते मी दोघं साईडला काढून ठेवत होती व्यवस्थित, जेणेकरून नेक्स्ट डे आहे तर कामांची रुटीन जी आहे ती पटकन लागली पाहिजे. आणि माझ्याकडे काय असतं, पाणी जे आहे ते सकाळीच येतं, त्यामुळे मग मी काय करते आता वॉशिंग मशीनमध्ये ना कपडे जे आहे ते रात्रीच टाकून ठेवते. सकाळी डायरेक्ट मशीन ऑन करायचं आणि पाणी असतं तोपर्यंत मग कपडे धुवून होतात, म्हणजे टाकी वगैरे काही खाली होत नाही पाण्याची. सो अशा प्रकारे बॅग वगैरे पूर्ण मी खाली करून घेतली आणि अर्धे कपडे जे धुवायचे होते ते वॉशिंग मशीनमध्ये टाकून बाकीचे कपडे कपबर्डमध्ये ठेवून दिले. त्यानंतर मग मी आली होती माझ्या आवडत्या प्लेसवर. झाडं तुम्ही माझी बघू शकतात की किती हिरवीगार आहेत, एकही झाड माझं खराब झालेलं नाही आहे. ह्यावेळेस मनीषने फुल टू केअर केलेली आहे झाडांची आणि मी खूप जास्त हॅपी होत होती झाडं बघून. आता काय होतंय, बॅक साईडला तिकडे ना ऊन येतंय, तर झाडांना ऊनही भेटतंय, त्यानंतर जेवढी सावली पाहिजे तेवढी सावली भेटते आणि पाणी वगैरे खत जे आहे ते तर आम्ही देतोच आहे. सो त्यामुळे झाडांची वाढ जी आहे ती प्रॉपर होते. गुलाबाचं रोप जे आहे ते माझ्याकडे कधीच आलेलं नव्हतं. माझे पहिले व्लॉग जर तुम्ही बघणार तर मी बऱ्याचदा सांगायची की माझ्याकडे गुलाबाचं झाड काही येतच नाही आणि गुलाबाचे बऱ्याचशा काड्या लावून झाल्या, रोपं लावून झाले, पण ते काही जगत नाही. पण ह्या साईडला गुलाबही माझं खूप छान जगतंय, ट्रायंगल हार्ट्स माझं छान ग्रो करतंय. त्यानंतर हे जे होतं ते कर्टन प्लांट होतं आणि ते बरंच ग्रो केलेलं होतं त्याने, पण ते तिथे ग्रिलमध्ये दिसत नव्हतं. मग मी म्हटलं चला त्याला इथे काहीतरी त्याचं डेकोरेशन करूया आणि त्याला इथे एंट्रन्सलाच लावूया विंडोच्या. सो मी त्याला तिथे मस्त डिझाईन करून ठेवलं आणि ट्रायंगल हार्टची स्टोरी मी तुमच्यासोबत मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेली होती. सो बघा ते किती छान प्रकारे ग्रो झालं आहे. सो झाडांना बघून तर मी खूप जास्त हॅप्पी होती ह्यावेळेस, कारण माझी झाडं एकदम टकाटक होती. त्यानंतर वेळ होती जेवण बनवण्याची आणि मनीषचं एकच होतं की बाहेरचं खाऊन आता वैताग आला आहे, घरी मस्त तुझ्या हाताचं काहीतरी बनव. मग मी मम्मीकडून बाजरीचं पीठ घेऊन आलेली होती. मग म्हटलं बाजरीच्या भाकरी करते आणि काहीतरी नॉनव्हेज बनवूया, म्हणून मग आम्ही मटणाचा बेत केला आणि छान मटण घेऊन आलेले होते ते. तर मटण थोडं जास्त क्वांटिटीमध्ये होतं, म्हणून मग मी ठरवलं की चला मटण थाळीच बनवून घेऊया पूर्ण. त्यामध्ये मी ना बाजरीच्या भाकरी केल्या, मटण सुक्का बनवला होता, मटण सूप होतं, मटण रस्सा होता आणि राईस होता थोडासा, बाकी सॅलड वगैरे जे असतं ते. सो हे अशा प्रकारची मटण थाळी बनवायची होती. आणि भाकरी ज्या आहेत तर त्या मी पाटावर बनवते, काही जण ताटात बनवतात. माझी मम्मी पण ताटामध्ये जशा भाकरी थापते, पण होतं काय माहिती आहे, ते ताट आहे ना इकडे तिकडे सरकतं. अशी भाकरी जर आपण गोल थापायला सुरुवात केली मग ताट सरकतं, म्हणून मग मला बेस्ट ऑप्शन ते पाटच वाटतं आणि मग मी त्यावर मस्त अशा भाकरी थापून घेतल्या. आणि पहिल्यांदा मला तरी वाटतंय मी भाकरी शेअर केली आहे चॅनलवर. सो प्रॉपर भाकरीचा व्हिडिओ हवा असेल ना तर माझ्यासोबत कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा आणि मी नक्कीच तुमच्यासोबत प्रॉपर भाकर कशी बनवली जाते तो व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. सो आता भाकरीचं पीठ आहे तोपर्यंतच मी तो व्हिडिओ शेअर करेल. सो बघूया कधीपर्यंत तो व्हिडिओ येतो. प्लॅन तर बरेच केलेले असतात, पण हेच असतं की ते सक्सेस होत नाहीत, कारण ते म्हणतात ना की कुठलंही काम आपण मनात ठेवून ठेवलेलं राहिलं की हे काम आपल्याला करायचं आहे, ते काम कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे डायरेक्ट ते काम केलेलं बरं असतं आणि माझ्यासोबत हे बऱ्याचदा होतं. सो इथे मनीष आणि कृष्णा जे आहे ते बाहेर गेले होते नॉनव्हेज घेण्यासाठी आणि मग मी तोपर्यंत भाकरी बनवून घेत होती, जेणेकरून बाकीचा जे स्वयंपाक आहे त्यासाठी काउंटर टॉप जो आहे तो खाली झाला पाहिजे. मलाही थोडासा स्पेस भेटतो तिथे. आणि नंतर भाकरी झालेल्या राहिल्या की असं वाटतं अर्धं काम झालं आहे. चपाती म्हणा, भाकरी म्हणा, आपण जर बनवून ठेवली ना असं वाटतं अर्धं काम झालेलं आहे. ट्रॅव्हलिंगमुळे वगैरे खूप दमायला होत होतं, तर त्यामुळे असं वाटत होतं की पटकन आवरून झोपून, because माझी ट्रेन जी आहे ना ती आम्ही घरी असतानाच लेट नाही झाली, तर आम्ही गाडीत बसल्यावर सुद्धा अर्धा ते पाऊण तास लेट झाली होती. प्रत्येक स्टेशनला तिचा स्टॉप होता आणि त्या ट्रेनने खूप जास्त आमचा प्रवास जो आहे तो बोरिंग केलेला होता. म्हणून घरी येऊन तर मला थकवा जाणवतच होता. पण ते एक असतं ना की आता मी पंधरा दिवस म्हणजे पंधरा ते वीस दिवस मी तिकडे होती गावी आणि त्यामुळे मग मनीषने तेवढे दिवस बाहेर खाल्लं. सो त्यांची अजिबात इच्छा नव्हती की बाहेरचं काही खायचं आणि माझं पण बंदच आहे सध्या बाहेर काही खायचं. म्हणून मग टार्गेट एकच होतं की घरी जेवण तर आपल्याला बनवायचं आहे, म्हणून फुल एनर्जीने मी किचनमध्ये उभी होती आणि जे काही जेवण रेडी करायचं होतं ते पूर्ण रेडी करून घेतलेलं. हां, बाकी भांडी जी आहे ती मी राहू दिली होती. मग सिंकमध्ये जेवण वगैरे करून काउंटर टॉप क्लीन करून घेतला आणि भांड्यांचा टास्क जो आहे तो मी नेक्स्ट डे करण्याचं ठरवलेलं होतं, कारण एवढी कॅपॅसिटी बिलकुल नव्हती की एवढं सर्व काम करायचं आणि परत भांडी घासायला उभं राहायचं. त्यात थंडी वाढलेली आहे आता, तर ते थंड पाणी तर अजिबात नकोसं वाटतं. इकडे काही अजून एवढी थंडी नाही आहे, पण जी पण होते ना ती थंडी आम्हाला नकोशी वाटते, कारण दमट वातावरणात राहण्याची सवय झालेली असते आणि मग त्यात अचानकच थंडी वाढली की मग ते थोडंसं कुठं ना कुठं त्रासदायक वाटतं. आणि म्हणूनच मी इथे स्वेटर वगैरे घालून फुल रेडी होऊन मग जेवण बनवत होती. सो इथे मी आता बनवत होती मटणाचा रस्सा. त्यानंतर मला बनवायचं होतं मटण सुक्का. मटण सूप तर रेडी झालेलं होतं, बट मटण सुक्का बनवायचं होतं आणि त्यासाठी मला हे जे मसाल्यातले ग्रेव्हीतले पीस होते ना ते मला लागणार होते आणि म्हणूनच मी आधी मटण रस्सा बनवण्याचं ठरवलं आणि लगेचच साईडला कढई ठेवून त्यामध्ये मी आता मटण सुक्का पण बनवणार होती. दोघी ज्या रेसिपी आहे मटण सूप आणि मटण सुक्का, दोघांच्या रेसिपी चॅनलवर येतील लवकरच. हळूहळू रेसिपी आता शेअर करते मी आणि जसं माझं आधी चॅनल होतं तसं मी आधी आता घेऊन येते, कारण खूप जास्त मागे पडली आहे आणि खूप जास्त मी याच्यामध्ये ना माझा टाईम वेस्ट गेलेला आहे. सो त्यामुळे आता मला जरा रुटीनवर यावं लागणार आहे. सो इथे मी काही तुम्हाला आता मटण सुक्काची रेसिपी सांगत नाही. जी काही रेसिपी आहे डिटेलमध्ये मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मी शूट केलेली आहे. सो लवकरच तुमच्यासोबत चॅनलवर मी ती रेसिपी जी आहे ती शेअर करेल. तर त्यामुळे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकर करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून ज्याही रेसिपी येतील तुम्हाला खूप इंटरेस्टिंग मिनी व्लॉग्स राहतील, इंटरेस्टिंग रेसिपीज राहतील, त्या सर्व तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. सो चला, अशा प्रकारे हे जेवण जे आहे आमचं इथे मस्त रेडी झालं होतं. झणझणीत मटण सुक्का बनला होता, मटण रस्सा बनला होता आणि ताट जे आहे ते खूप छान होतं. सो चला, ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.